उमर गवंडी यांचे शरद पवार संजीवनी आरोग्य मित्र या आरोग्य संघटनेच्या जिल्हा प्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. जयंत पाटील साहेब व माननीय संजयजी बजाज साहेब यांच्या सूचनेनुसार ही निवड करण्यात आलेली आहे. आजपर्यंत केलेल्या कामाची पोचपावती म्हणून या राज्यव्यापी संघटनेचे जिल्हा प्रमुख पद आज मला संजय बजाज साहेब यांच्या उपस्थितीत निवडीचे पत्रक देण्यात आले आहे. काही वर्षापासून मी एकनिष्ठ व गोरगरिबांचे आरोग्याचे काही पण अडचण येऊ देत अडचणीला धावणारा युवा कार्यकर्ता, यामुळे गोरगरीब लोकांच्या आशीर्वादाने आज काम करण्याची संधी मिळाली. यावेळी उपस्थित आसिफ भाई बाबा व युनुस भाई महात यांच्या हस्ते निवडीचे पत्रक देण्यात आले. यावेळी सर्व मित्र परिवार उपस्थित होते. सर्वांनी मनापासून शुभेच्छा दिल्या.
क्या रे भाई को भाई को पूछे हंस मत तू तू हसते क्यों भाऊ? काय बोलायचं आहे, काय करायचं आहे, किती बदले केल्या? आमचे साथीदार, आमच्याबरोबर सातत्यानं आरोग्य क्षेत्रात काम करणारे माननीय उमर गवंडी यांना आज शरद पवार संजीवनी आरोग्य मित्र या फाउंडेशनचं सांगली जिल्ह्याचं प्रमुखपद स्वतः शरद पवार साहेबांना आम्ही सगळ्यांनी शिफारस केली होती. आम्ही इथं जेवढे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते त्यांनी त्यांनी लगेच उमरला होकार दिला. शरद पवार संजीवनी आरोग्य मित्र म्हणजे एखाद्या पेशंटला कुठलीही गरज लागली त्या गरजेला सगळी मदत उभी करायची, त्याचं काम ते शरद पवार संजीवनी आरोग्य मित्र करणार आहे. मी उमरला शुभेच्छा देतो. उमर तर काम आरोग्याचं चांगलं करतोच, करत राहणार, पण मी शुभेच्छा देतो. यामार्फत सुद्धा शरद पवार संजीवनी आरोग्य मित्र या फाउंडेशनमार्फत सुद्धा आणि सांगली, मिरज, कुपवाड जिल्ह्याच्या सर्व पेशंटना याचा निश्चित उमर लाभ करून देतील अशी देवाचरणी प्रार्थना करतो व सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा.
उमर गवंडीला आरोग्याचं काम करत असताना त्यांना केलेल्या कामाची दखल घेऊन आमचे नेते संजय बजाज साहेबांनी व आम्ही सर्वांनी शरद पवार संजीवनी आरोग्य मित्राचे फाउंडेशनकडे काम करण्याची संधी मागितली होती. त्यांना अनुसरून आज शरद पवार संजीवनी आरोग्य मित्रातर्फे संजय बजाज साहेबांच्याकडे पत्र पाठवून आज उमरची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
उमर गवंडी हा पक्षाच्या मार्फत संजय बजाजच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना त्याला अजून एक संधी मिळालेली आहे की फाउंडेशनमार्फत काम करण्याची. त्या संधीचं ते सोनं करावं अशी मला अपेक्षा आहे आणि त्याच्या पुढील भावी वाटचालीस आमच्या सगळ्यांकडून हार्दिक शुभेच्छा.
सांगलीच्या खण भागामध्ये रुग्णसेवेविषयी असणारी आत्मीयता, आपुलकी या सर्व गोष्टीचं मिश्रण असलेला खणभाग आणि त्यामध्ये आसिफभाई हेल्पलाईनच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष रुग्णसेवेचा असणारा कामाचा प्रचंड असणारी व्याप्ती आणि त्याला खऱ्या अर्थानं भक्कमता देण्याचं काम सांगलीचे आमचे बंधुतुल्य मित्र, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सन्माननीय संजय बजाज साहेब यांनी अशा होतकरू तरुणांना जे गरीब अति कष्टातनं म्हणजे रुग्णसेवा करण्याच्या दृष्टिकोनातून कमी पडतात अशांना भक्कम ताकद देण्याचं काम बजाज साहेबांनी केलं. आणि अशाच उमर गवंडीनं आज शरद पवार संजीवनी आरोग्य मित्र या संघटनेच्या या ट्रस्टच्या जिल्ह्याच्या अध्यक्षपदी जी निवड झाली, मी त्यांना भरभरून शुभेच्छा देतो की त्यांच्या हातून सर्वसामान्य गोरगरीब लोकांची सेवा व्हावी. थांबतो. जय हिंद, जय भारत.